मागच्या व्हिडिओमध्ये आपण Website कशी चालते ते पाहिले. आता आपण वेबसाईटचे भाग पाहू. म्हणजे थोडक्यात, मागच्या व्हिडिओमध्ये आपण माणसाचे शरीर कसे चालते ते पाहिले. आता ह्या व्हिडिओमध्ये अवयव पाहणार आहोत, पण वेबसाईटचे. Website म्हणजे सुंदर दिसणं एवढंच नाही. जसं माणसाचं चेहरं दिसतो पण मेंदू मागे काम करतो, तसंच वेबसाईटमध्ये असतं Frontend आणि Backend. चल, Frontend एकदम सोप्या भाषेत क्रॅक करूया.
कल्पना कर, तू एक घर बांधणारा कलाकार आहेस. घराचे तीन मुख्य भाग असतात, भिंती आणि पाया. कुठे दरवाजा, कुठे खिडकी, किती रूम्स, म्हणजे एक बेसिक डिझाईन की घरात नेमकं काय असणार. रंग आणि सजावट, भिंतीचा रंग, पडदे, लाइटिंग, इंटेरियर वगैरे, म्हणजे घर सुंदर दिसण्यासाठी केलेली सजावट. घरातली हालचाल, फॅन फिरवणं, लाईट लागणं, म्हणजे घरातल्या ॲक्शन्स. आता हेच समज कोडिंगमध्ये लागू होतं. Website किंवा ॲप म्हणजे एक घरच. HTML म्हणजे तुझ्या वेबसाईटचं बेसिक स्ट्रक्चर. जसं तू घरात ठरवतोस की कुठे दरवाजा, कुठे खिडकी, तसंच HTMLमध्ये तू ठरवतोस वेबसाईटवर कुठे बटण, कुठे फोटो असणार. आता येते CSSची बारी. जसं तू घर सजवतोस, रंग करतोस, पडदे लावतोस, फर्निचर ठेवतोस, तसंच CSS तुझ्या वेबसाईटला सजवते, सुंदर बनवते, म्हणजेच स्टायलिंग करते. आणि शेवटी येते जावास्क्रिप्टची जादू. जसं तू घरात इलेक्ट्रिसिटी फिटिंग करतोस, कोणत्या बटनावर दाबल्यावर लाईट लागेल, कोणत्या बटनावर फॅन फिरवेल, तसंच जावास्क्रिप्टमध्ये तू वेबसाईटला सांगतोस की कोणत्या बटनावर क्लिक केल्यावर लॉग इन होणार आणि कोणत्या बटनावर ऑर्डर बुक होणार.
हे झालं Frontend.
आता Backend पण सोप्या भाषेतच. कल्पना कर, तू एक घर बांधलंस. बाहेरून सगळं सुंदर दिसतं, रंग, लाईट, पडदे, दारं, सगळं एकदम मस्त. पण विचार कर, घरात गॅस कसा चालतो? पाणी नळातून कसं येतं? दिवा लावला की लाईट कुठून लागते? ह्याच सगळ्याचं काम करतं Backend. Frontend म्हणजे पाहुण्यांना दिसणारं घर आणि Backend म्हणजे घराचं आतलं इंजिन, जे सगळं चालवतं पण दिसत नाही. आता एकदम सोपं उदाहरण घे. तू स्विगीवरून पिझ्झा ऑर्डर करतोस. तू बघतोस स्क्रीन, ते म्हणजे Frontend. पण पिझ्झा तयार करणं, पैशाची नोंद ठेवणं आणि तुझ्या घरापर्यंत पोहोचवणं हे सगळं Backend करतं. म्हणजेच Frontend दाखवतं पण Backend चालवतं. आता प्रश्न येतो, Frontend आणि Backend एकमेकांशी बोलतात कसे? ते बोलणं करतं API, जो दोघांमधला ट्रान्सलेटर आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये APIची खरी जादू उघडू, तर चॅनलला सबस्क्राईब करून तयार रहा भाऊ.